नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर कालच पार पडलेल्या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदान आणि एक नंबर फॉर्च्युनर मैदानाचे मानकरी आहेत छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि रॉकी यांचं खूप खूप अभिनंदन. तसेच थार गाडीचे मानकरी होते रुद्रा आणि रुद्रा आणि सर्व बाकी राहिलेल्या गुलालाचे मानकरी त्यांचं देखील सर्वांचं अभिनंदन. तर मित्रांनो, आत्ताची नवीन अपडेट. नवीन अपडेट काय, तर येणार 2026 मध्ये सर्वात मोठं या फॉर्च्युनर मैदानापेक्षा ही मोठ, याच्यापेक्षा मोठ मैदान होणार आहे. ते म्हणजे प्रथम पारितोषिक असलेल BMW गाडी. कालच चंद्रहार पाटलांनी प्रसारमाध्यम न्यूज चॅनलला मुलाखत दिली की पुढच्या वर्षी याचा सुद्धा रेकॉर्ड ब्रेक मैदान मोठं ठेवण्यात येईल. ते म्हणजे प्रथम पारितोषिक BMW car असलेल 2 नंबर पारितोषिक फॉर्च्युनर. त्यामुळे पुढच्या वर्षी देखील असाच रेकॉर्ड ब्रेक मैदान होणार आहे. तब्बल 1200 गाड्यांची नोंद 2025 म्हणजे कालच्या मैदानात झाली होती, ती पण नोंद थांबवली होती. मला वाटते 1500 नोंद सहज झाली होती, पण फाट्या कमी असल्यामुळे ही नोंद थांबवण्यात आली होती. पण पुढच्या वर्षी BMWच मैदान होणार आहे असं न्यूज न्यूज चॅनलला प्रसार माध्यमांना चंद्रहार दादा पाटलांनी मुलाखतीत सांगितलेलं आहे. त्यामुळे एवढी मोठमोठ्या मैदानामुळे गरीब बैलगाड्या मालकांचा खूप फायदा होणार. काल आपल्याला बरेच आदत दुसा बैल टॉपमध्ये पळताना दिसले. असं वाटलंच नाही की हे आदत दुसाच मैदान आहे. जसं ओपन सारखं स्पीड सर्व गाड्यांना दिसत होतं. त्यामुळे ही आदत दुसात जेवढे जेवढे पळाले त्यांना आता लाखोच्या किमती, करोडच्या किमती येणार आहेत. कारण की काल जेवढं लाखो देशभर म्हणजे देशभरातून जगभरातून लाखो प्रेक्षक लाईव्ह बघत होते, तर सर्व आदत दुसा बैल प्रत्येकाला माहीत पडलेला आहे कोण कोणता टॉपचा. त्यामुळे लाखोनी किमती प्रत्येक गरीबाच्या नंदीला येणार आहेत. हाच उद्देश होता चंद्रहार दादा पाटलांचा की गरीब शेतकऱ्यांचं भलं व्हावं आणि याच उद्देश होता की गोवंश संवर्धन. तर भावांनो, पुढच्या वर्षी BMWच मैदान होणार आहे, त्यामुळे लागा तयारीला आत्ताच. तर अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.